नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळे? मजेत ना? चला तर आज आपण टी टाईम स्नॅक्ससाठी काहीतरी वेगळा पदार्थ बनवूया. आज आपण बनवणार आहोत अर्थातच पोहे मटार चिवडा. कशी वाटते कन्सेप्ट? मटार खूप छान येते ह्या दिवसामध्ये. चला तर मग तयारी करूया. इथे आपण पातळ पोहे छानपैकी फ्राय करून घेतलेले आहे. आता 2 टेबलस्पून तेलात मोहरी, जिरे छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Shilpa's magical food secretमध्ये. पुढची प्रोसिजर आपण बघूया. आता हिरव्या मिरच्या त्याच्यात घालायच्या आहे, त्या छानपैकी तळू द्यायच्या आहेत. आता त्यानंतर आपण घातलेले आहे अर्थातच खोबऱ्याचे काप. अतिशय टेस्टी लागणारा हा चिवडा आहे. आता आपण घातले आहेत सुका मेव्याचे काप, म्हणजेच काजू, बदाम, मनुका. त्याच्यामुळे अर्थातच चिवडा अतिशय पौष्टिक आणि टेस्टी होणार आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. आता याच्यात आपण घातलेली आहे मटार. मटार घातल्यानंतर अर्थातच झाकण ठेवण्याची गरज आहे कढईवर, नाहीतर मटार सगळीकडे उडेल. आता आपण त्याच्यात अर्थातच चिवड्याच्या हे तयारीत शेंगदाणे पण तळायला घातलेले आहे. थोडीशी हिंगाची फोडणी केलेली आहे. हे सगळं मिश्रण छानपैकी तळून घ्यायचे आहे खरपूस, म्हणजेच खाताना एकदम कुरकुरीत आणि टेस्टी लागेल हा चिवडा नक्कीच. आता त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालायचे आहे. थोडीशी धनाजिरा पूड घालायची आहे, त्याच्यामुळे अर्थातच चिवड्याला छान टेस्ट येणार. हळद तर असतेच, हळदीशिवाय तर चिवड्याला मज्जाच नाही, कारण शेवटी आपण नजरेने पहिल्यांदा तो पदार्थ पाहत असतो आणि खात असतो ना, बरोबर आहे की नाही? कसा वाटतोय आपला हा नवीन केलेला ट्राय स्नॅक्सबद्दल कसं वाटतंय तुम्हाला नक्की मला कळवा. हे बघा, छानपैकी हळद, हिंग, मटार, खोबरं, शेंगदाणे, काजू, बदामाचे काप छानपैकी सगळे आपण पोह्यावर घालून घेणार आहोत, सगळीकडे पसरवून घेणार आहोत. म्हणजेच याचा अर्थ तो सगळा मसाला आधी आपण एका कढईत काढलेल्या पोह्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेणार आहोत, की जेणेकरून सर्व पोह्यांना तो मसाला छानपैकी व्यवस्थित सगळीकडे मिसळावा व छान टेस्ट यावी त्याच्यासाठी. हे बघा अशा रीतीने. आणि नंतर आपल्याला हे सगळे पोहे म्हणजेच अर्थात हा चिवडा परत कढईत घालायचा आहे आणि परत एकदा आपल्याला मंद आचेवर छानपैकी खरपूस फ्राय करून घ्यायचा आहे. कसा वाटतोय आपला हा मटार चिवडा? मटार तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकतात. मी इथे अर्धा वाटीच्या आसपास घातलेली आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जास्त प्रमाणात घालू शकता. फक्त मटार तळताना ती छान तळली जाणं महत्त्वाचं आहे, नाहीतर चिवडा खराब होऊ शकतो. हे बघा, आता आपण परत कढईत सगळं मिश्रण फ्राय करायला ठेवलेले आहे आणि यात आता मी थोडीशी पिठी साखर घातलेली आहे चिवड्याला टेस्ट येण्यासाठी अजून. आणि आता गॅस बंद करून छानपैकी सगळी पिठी साखर अख्ख्या चिवड्याला छानपैकी मिसळून घेणार आहोत. कसा वाटतोय आपला हा मटार चिवडा? चहाबरोबर अतिशय उत्तम असणारा हा पदार्थ नाश्त्यासाठी तुम्ही खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता, कुठे पार्टी असेल तुमच्या घरामध्ये तर त्यामध्ये हा मेनू तुम्ही करू शकता. खूप झटपट होणारा आणि चटपटीत पदार्थ नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. लहानांपासून मोठ्यांपासून सगळ्यांना हा चिवडा नक्कीच आवडेल. नक्की करून बघा आणि आवडल्यास shilpa's magical food secretला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचे मत माझ्यासाठी खूप आहे.